अगं ए, पटापट काम आटप. आम्हाला बी लेकरं होती, चार चार लेकरं सांभाळत आम्ही बी. सून आहे सोन्यासारखी राय, घराची मालकीन बनण्याचा प्रयत्न करू नकोस. माझ्या दोन तीन मैत्रिणी घरी येत आहेत, तुम्ही रूम मध्ये बसता का?
ओ वहिनी, घराची मालकीण बनण्याचा प्रयत्न करू नका. घर माझ्या बाबाच्या नावावर आहे.
काय ग ये, झोप येत नाही का आज?
मुलींचं कसं असतं ना, माहेरवाले म्हणतात हे तुझं घर नाही, सासरवाले म्हणतात हे तुझं घर नाही. माझं आयुष्य तर असंच गेलं, पण मला माझ्या मुलीसाठी तिच्या नावावर घर घ्यायचंय. अहो, एम एस रॉयल सिटी बद्दल ऐकलात का? लातूरची माझी मैत्रीण सीमा आहे ना, तिने सांगितलं. अकरा एकर मध्ये लातूर शहराच्या सेंटर मध्ये भव्य टाउनशिप प्रोजेक्ट, एकदम प्राईम लोकेशन, मार्केट, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज केवळ काही मिनिटांच्या अंतरावर. लातूर नांदेड हायवे जवळ असल्यामुळे सार्वजनिक वाहतूक एकदम सोपी. बाराशे व सतराशे पन्नास स्क्वेअर फीटचे स्पेसियस टू बीएचके व थ्री बीएचके होम्स. सोळा मजली इमारत, दोन फ्लोअर तर फक्त कार पार्किंग साठी असणार आहेत. चोवीस तास सुरक्षा व्यवस्था, पूर्ण परिसर under C C T V, high speed lift, लेकरांसाठी खेळण्याचे मैदान, गार्डन, जिम्स, क्लब हाऊस. अहो, शंभर पेक्षा जास्त अम्युनिटीज असणार आहेत. मराठवाड्यातला पहिला इतका मोठा प्रोजेक्ट असणार आहे. सर्व कायदेशीर आणि तांत्रिक कागदपत्रांसह परिपूर्ण. हा प्रोजेक्ट एन्व्हायरमेंटल क्लिअरन्ससह रेरा रजिस्टर्ड आहे. भविष्यात लागणाऱ्या सुखसुविधांचा विचार करून हा प्रोजेक्ट साकारला आहे. आपण पण गार्गीच्या भविष्याचा विचार करून इथे इन्व्हेस्टमेंट करूयात ना. घर म्हणजे फक्त एक जागा नाही, तर ते एक स्वप्न असतं.